नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलं असेल, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नागपंचमी सण हा सगळेच जण सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करत असतात. नवीन लग्न झालेल्या मुली ज्या आहेत त्या आपल्या माहेरी जातात आणि भरपूर झोके वगैरे खेळत असतात. त्याचबरोबर असे काही चुका असतात ज्या आपल्याला त्या दिवशी करायचे नसतात, जसे की केस विचरणे असो, केस धुणे असो, त्याचबरोबर तळलेले पदार्थ जे आहे त्या दिवशी केले जात नाही. काही ठिकाणी भात जे आहे त्या दिवशी केला जात नाही. त्याचबरोबर अनेक अशी विविध असतात, म्हणजे की तव्यावर काही केलं जात नाही, कढईमध्ये काही केलं जात नाही, सुरीने ज्या गोष्टी कापायच्या आहेत त्या कापल्या जात नाही, अशा पद्धतीचे. त्याचबरोबर शेतातले जे कामं असतात, जसे की नांगरणे असेल, खुंपरणं असेल किंवा मग अनेक शेतातले असे कामं असतात ज्या त्या दिवशी केले जात नाही. तर आज आपण याचबद्दलची एक कथा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ती म्हणजे जे चातुर्मास आहे त्यामध्ये ही कथा दिलेली आहे. संपूर्ण चातुर्मासामध्ये नागपंचमीची कथा जी आहे ती यामध्ये दिलेली आहे आणि तीच आता आपण बघणार आहोत. तर कथामध्ये सांगितल्याप्रमाणे बघा, एक नगर होतं, त्या नगरामध्ये एक शेतकरी राहत होता आणि तो त्याच्या शेतामध्ये असणारं त्याच्या शेतामध्ये एक वारूळ होतं. तो नित्यनेमाने त्या शेतामध्ये काम करत असे आणि त्या दिवशी नागपंचमीचा सण असल्यामुळे तो त्या दिवशी सुद्धा त्याच्या शेतात गेला होता आणि तो त्याचं काम करत असताना त्याच्या शेतामध्ये जे वारूळ होतं त्याला नागराचा फळा लागतो आणि फळा लागल्यानंतर ते जे वारूळ आहे ना ते नष्ट होते आणि त्यामध्ये असणारा नाग व त्याचे पिल्ले जे आहे ते तिथेच मृत्युमुखी पडतात. हे सर्व नागिन जेव्हा बघते तेव्हा ती अचानक बघते की तिथे ती स इकडे तिकडे बघते, नाग दिसत नाही आणि तिची पिल्लेसुद्धा तिला दिसत नाही आणि वारूळसुद्धा दिसत नाही. तेव्हा ती बघते तर काय, त्या फाळ जो असतो नागराचा तर त्याला रक्त लागलेलं असतं, रक्त बोंबाळ तो फाळ झालेला असतो. हे पाहून आणि तिच्या मनात येते की याच नागराने माझे पिल्ले मेले आहे आणि तोच मनामध्ये रोष ठेवून त्या शेतकऱ्याच्या घरी ती जाते. शेतकऱ्याच्या घरी गेल्यानंतर अगदी रागात असते. त्या घरामध्ये दिसणारे सगळे लोक म्हणजेच की मुलं बाळं असो, लेकी सुना असो, शेतकरी असो किंवा त्याची बायको असो, या सर्वांना ती दंश करते आणि दंश केल्यानंतर ते मर मृत्युमुखी पडतात. पुढे तिला असं समजले की तिची एक मुलगीसुद्धा आहे, ती जी परगावी राहत असते, तिला दंश करण्यासाठी ती निघाली. त्या गावी ती गेल्यानंतर त्या ठिकाणी ती जाते. त्या घरामध्ये एका बाईने पाटावर नाग नागिन नऊ खणी नऊ कुळ काढलेली असतात आणि त्याची पूजा ती करत असते. पुढे जे आहे नैवेद्य म्हणून दूध ठेवलेले असते, लाह्या ठेवलेल्या असतात, दुर्वा वाहिलेल्या असतात. हे पाहून तिला खूप आनंद होते आणि आनंदाने ती पूजासुद्धा करत असते. ती आपली पूजा जी आहे डोळे मिटून तिची चाललेली असते. इतक्यात तिच्या पुढे नागिन उभी राहते आणि तिला म्हणते, बाई कोण आहेस तू, तुझे आईबाप कुठले आहेत, इतकं बोलल्यानंतर तिने डोळे उघडले तर पाहता क्षणी नागिन जे आहे तिला दिसायला लागते. बाई बिचारी भिवू लागली आणि नागिनीला म्हणाली, नागिन तिला म्हणाली की भिवू नकोस, घाबरू नकोस, तुला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिने सर्व काही हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती म्हणाली, ही ही आपली इतकी भक्ती पूजा करत असताना आपण तिचं व्रत आपलं व्रत पाळत आहे आणि आपण हिच्याच बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं, हे चांगलं नाही. असं म्हणून ती नागिन तिला तिला तिच्या बापाची हकीकत सांगितली. ते ऐकून तिला खूप वाईट वाटले. तिने आईबाप जिवंत व्हावे असा उपाय विचारला. त्यानंतर नागिनीने तिला अमृत दिले. ते ते घेऊन याच पावली तू माहेरी जा, सगळ्या माणसांच्या तोंडात ते अमृत घाल. सगळी माणसं जिवंत झाली आणि सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने सगळ्या व्रताची कथा सांगितली. भरपूर काही नाही झालं तरी ह्या काही गोष्टी पाळाव्यात. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर काही शिजवू नये, तळलेले पदार्थ खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असे सांगितले आहे. तेव्हापासून नागपंचमी पाळू लागली. अशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो. साठा उत्तराची कहाणी. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये ही कहाणी बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.